एका मिक्सरच्या भांड्यात मी 2 वाटी मुरमुरे घेतले. हे मुरमुरे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. त्यानंतर हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यात 1 वाटी रवा टाकून घेतलाय. ह्यातच आपल्याला 1 वाटी फ्रेश दही टाकून घ्यायचंय. खूप जास्त आंबट दही घेऊ नका, जे नॉर्मल आपलं ताजं दही असतं ते वापरा. 1 वाटी दही टाकून घेतल्यानंतर हे छान फेटून घेतलं. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घ्यायचंय. तर हे पहा, मी साधारण अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ बॅटर करायचं नाही. तुम्ही बघू शकतायत असं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. ह्याच्यात आता चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून हे बॅटर 10 मिनिटं असंच ठेवायचंय. 10 मिनिटानंतर रवा थोडा फुलून आलेला आहे. आता ह्याच्यातच मी बेसन पीठ टाकून घेते. तर 2-3 चमचे याच्यात बेसन पीठ टाकून घेतलं आणि बेसन पीठ सुद्धा ह्या बॅटरमध्ये छान एकजीव करून घेतलं. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचंय, म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची ॲडजस्ट करता येईल. आपल्याला याचे डोसे बनवायचे तर तुम्ही त्या अंदाजाने हे जे बॅटर आहे याची कन्सिस्टन्सी ठेवू शकतात. हे पहा, मी इथे हे बॅटर आता तयार करून घेतलेलं आहे. लोखंडी तवा आहे त्यामुळे कांद्याच्या साहाय्याने त्याला तेल लावून घेतलंय. त्यानंतर त्याच्यावरती आपण जे बॅटर बनवलं होतं ते टाकायचंय. 1 ते 2 चमचे हे बॅटर टाकून आपल्याला हवं तसं जाड किंवा पातळ पसरून घ्यायचंय. आता हा डोसा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, डोसा आता एका बाजूने चांगला भाजून झालेला दिसतोय. आता हा आपण पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हा डोसा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप सुद्धा टाकू शकता. तर आता दोन्ही बाजूने मी हा डोसा छान खमंग असा भाजून घेतलेला आहे आणि आपला हा मुरमुऱ्याचा डोसा इथे खाण्यासाठी तयार आहे. इथे मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात. या स्लाइस आपल्याला छान मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आणि आपल्याला याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी इथे हा ब्रेडचा छान चुरा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यातला निम्मे चुरा आपल्याला कोफ्ते बनवण्यासाठी वापरायचा आहे आणि बाकी कोफ्त्यांना वरून लावण्यासाठी आपण वापरणार आहोत. तर आता कोफ्ते बनवण्यासाठी एका ताटात साधारण पाव कप भरेल एवढा बारीक चिरलेला गाजर घेतलाय, तुम्ही किसूनही घेऊ शकता. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची आणि साधारण अर्धा कप भरेल एवढी पत्ताकोबी घेतली आहे, ती सुद्धा अगदी बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही हे सगळं किसूनही वापरू शकता. आता याच्यात आलं लसूण ठेचून टाकून घेतले.
त्यासोबतच उकडलेले बटाटे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर साधारण छोटे छोटे असे 4-5 बटाटे मी उकडून साल काढून घेतलं होतं. हे बटाटे सुद्धा तुम्ही किसून टाकू शकता किंवा मग कुस्करून टाकले तरी चालेल. त्यानंतर याच्यात 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा धने पावडर, चवीपुरता मीठ आणि ह्यासोबत चाट मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे छान एकजीव झालं की त्यानंतर बाइंडिंगसाठी इथे मी बेसन पीठ वापरलं आहे. बेसन पिठाऐवजी आपल्याकडे जर कॉर्नफ्लोअर असेल तर ते इथे वापरा. माझ्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. तर आता बेसन पीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, आता हे छान एकजीव झालं आहे. ह्यानंतर याच्यात आपण जो ब्रेडचा चुरा करून घेतलेला होता तो टाकायचा. तर साधारण पाव कप भरेल एवढा हा ब्रेडचा चुरा आहे, तो आता ह्या मिश्रणात टाकला आणि हे पुन्हा छान एकजीव करायचं. तर अशा पद्धतीने इथे आपलं कोफ्त्यांसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला हवे तेवढे छोटे किंवा मोठे आपण हे कोफ्ते बनवू शकतो. तर मी इथे गोल गोल याचे छोटे छोटे कोफ्ते बनवून घेतलेत. कोफ्ते बनवल्यानंतर हे ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तर आता कोफ्ते तयार झालेत, हे तळून घेऊ. कोफ्ते तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर तेलात मावतील एवढे कोफ्ते सोडायचे. तर तेलाची क्वांटिटी किती आहे यावरती कोफ्ते आपण किती तळू शकतो हे डिपेंड असेल. तर मी एका वेळी इथे 3 ते 4 कोफ्ते तळून घेते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती हे कोफ्ते अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं तळून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती मग हे कोफ्ते पुन्हा 2-3 मिनटं तळू द्यायचे. यामुळे कोफ्ते छान तळले जातील आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहणार नाही. तर आता हे पहा, मी हे कोफ्ते छान तळून घेते. कोफ्ते तळत असताना सुरुवातीला अर्धा मिनटं तरी कोफ्त्यांना अजिबात हात लावायचा नाही आणि त्यानंतर मग हे कोफ्ते आपल्याला उलटून पालटून छान तळून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे हे कोफ्ते छान तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकताय त्याला रंग खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे कोफ्ते आपण मध्यम गॅसवरती 2-3 मिनटं छान तळून घेतलेत. तर आता हे कोफ्ते मी बाजूला काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे उरलेले कोफ्ते सुद्धा तळून घेणार आहे.
इथे मी एक जुडी पालक घेतलाय. पालक स्वच्छ निवडून धुवून अशा पद्धतीने चिरून घेतलाय आणि एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलाय. आता याच्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आपल्या आवडीप्रमाणे. थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या.
आता मिक्सरमधनं हे वाटून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे ही पालक प्युरी तयार झालेली आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी सुद्धा प्युरी बनवताना टाकू शकता. आता एका ताटात ही प्युरी काढून घेतल्यानंतर त्यात 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबतच 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलंय. आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्याचा अंदाज इथे घेतलेला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मी इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घेतलंय. आता 1 चमचा याच्यात ओवा टाकून घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच 1 चमचा तीळ टाकून घेतलेत. अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण लाल तिखट टाकू शकतो. आपण आधी हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे तिखट नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि ही जी पालक प्युरी आहे यातच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदीच आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. तर आता हे मी छान मळून घेते. तुम्ही बघू शकताय आता ही जी आपली कणिक आहे ही चांगली मळून झालेली आहे. 1 मिनिटभर याला पुन्हा मळून घेऊ. हे मळताना थोडंसं तेल टाकायचं. तर इथे मी अर्धा चमचा तेल टाकून हे छान मळून घेतलेलं आहे. हे पहा, आता हवं तर तुम्ही हे 10 मिनिटं कणिक सेट होण्यासाठी ठेवू शकतात किंवा मग लगेच याचा पराठा बनवला तरी चालेल. मी इथे लगेचच याचा पराठा बनवायला घेते. तर कणकेचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पोळी लाटायची आहे. तर हे पहा, इथे आता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर 1 चमचा तेल टाकून घेतलं. हे तेल ह्या पोळीला पूर्ण व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्यानंतर हे मधोमध फोल्ड करायचं आणि पुन्हा हे थोडंसं तेल लावून याची घडी करून घ्यायची. म्हणजे जसं आपण चपातीसाठी घडी बनवतो तशीच आपल्याला ही घडी बनवून घ्यायची. आता पीठ लावून मी याचा त्रिकोणी असा पराठा लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल पराठा सुद्धा लाटू शकता. आणि हा पराठा आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ आपण करू शकतो. अगदी चपातीसारखा पातळ बनवायचा असेल तरी सुद्धा हा पराठा छानच लागतो. मी इथे थोडासा जाडसर असा पराठा बनवते कारण मला खरपूस पराठा बनवायचा आहे. तर हे पहा, छान हा पराठा मी त्रिकोणी आकारात लाटून घेतलेला आहे. त्रिकोणी आकारामुळे मुलांना हे पराठे वगैरे खायला सुद्धा छान वाटतात.
पराठा लाटून झालेला आहे. थोडासा जाडसरच असा मी हा लाटून घेतलाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. जर तुम्हाला हा पराठा अगदी चपातीसारखा मऊ हवा असेल तर लाटताना तो थोडासा पातळ लाटा आणि हाय फ्लेमवरती चपाती भाजतो त्याप्रमाणे भाजून घ्या. पण जर तुम्हाला खरपूस पराठा हवा असेल तर जाड असा लाटा आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती हा पराठा खरपूस असा भाजून घ्या. तर सुरुवातीला मी हा असाच भाजून घेते. थोडा अर्धवट भाजून झाला की त्यानंतर ह्याच्यावरती तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि पुन्हा हे छान भाजून घ्यायचं. आता हे पहा, तूप टाकल्यानंतर हा जो पराठा आहे याचा रंग सुद्धा आता छान सुंदर दिसायला लागलाय आणि छान खरपूस असा हा पराठा भाजून इथे तयार आहे.
तर त्यासाठी 4 मूठ भरतील एवढं मी घेतलंय ज्वारी आणि बाजरीचं पीठ. आमच्याकडे ज्वारी बाजरी एकत्र दळतात म्हणून मी ते पीठ वापरलंय. तुम्ही फक्त ज्वारीचं वापरलं तरी चालेल. तर 4 मूठ भरतील एवढं मी घेतलं ज्वारी बाजरीचं पीठ, 1 मूठ भरेल एवढं घेतलं बेसन पीठ आणि शिवाय 1 मूठ इथे मी घेतलंय गव्हाचं पीठ. आता यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 2 चमचे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही लसणाचं तिखटही इथे ॲड करू शकतात. 7-8 लसणाच्या पाकळ्या त्यात 2 चमचे तिखट टाकून ठेचून घ्यायच्या आणि ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. अर्धा चमचा मी साधं घरचं तिखट टाकून घेतलं, पाव चमचा जिरं टाकून घेतले, त्यासोबतच पाव चमचा आपल्याला याच्यात टाकायचे बडीशेप. आता बडीशेप टाकल्यामुळे या thalipithला खूप छान वेगळा असा फ्लेवर येतो आणि टेस्ट खूप सुंदर लागते. सोबतच अर्धा चमचा ओवा आणि 1 मोठा चमचा भरेल एवढे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा तुम्हाला जास्त आवडत असेल तर मोठा कांदा घातला तरी चालेल. चवीपुरता मीठ टाकायचंय. सोबतच थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेते. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक चिरून टाकून घ्यायची. आता ह्या thalipithat मी इथे भाज्या वापरल्या नाहीयेत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर इथे भाज्या सुद्धा तुम्ही वापरू शकतात. जसं दुधी भोपळा किंवा मेथीची पानं, पालकाची पानं हे सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे असेच thalipith केले तर thalipith वातड होतील, तर त्यामुळे याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. 2 छोटे चमचे भरतील एवढं मी तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं. सगळे मसाले आणि तेल छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे.
हे पहा, अगदी सैल असा गोळा मळायचा, म्हणजे आपल्याला thalipith थापायला खूप सोपं होईल. तुम्ही बघू शकतायत आता आपल्या इथे थालीपीठांसाठीचं पीठ तयार झालंय. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊ. आपल्याला 6 thalipith बनवायचे तर त्या अंदाजाने मी इथे 6 गोळे तयार करून घेतले. आधीच हे गोळे तयार करून ठेवले तर मग thalipith सुद्धा एकसारख्या आकारात तयार होतात आणि मग कमी किंवा जास्त होत नाहीत. त्यानंतर thalipith थापण्यासाठी इथे मी पोळपाटावर एक सुती कापड टाकून घेतलंय. हे कापड स्वच्छ धुतलेलं असावं, सुती असावं आणि हे ओलं करून घ्यायचंय. तर हे पहा, कापडावर मी पाणी टाकून घेतलंय. कापड छान ओलं झालं. त्यानंतर हाताला सुद्धा पाणी लावलं आणि पिठाचे जे आपण गोळे बनवून घेतले होते त्यातला एक गोळा इथे या कापडावरती थापून घेते. आता हा गोळा थापण्यासाठी बोटांच्या साहाय्याने फक्त हा गोळा थोडा थोडा सरकवत जायचा. अगदी खूप जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने करायचं. आपण ऑलरेडी पीठ सैल मळलेलं आहे, त्यामुळे हे थापायला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. आणि शिवाय ज्वारी किंवा बाजरीचं जर पीठ असतं तर ते थापायला खूप सोपं जातं. जर गव्हाचं पीठ जास्त असलं तर हे थापायला थोडासा त्रास होतो. तर आता हाताला हे चिकटायला लागलं की लगेच हाताला पाणी लावायचं आणि हे थापून घ्यायचं. अगदी छान पातळ असं मी हे thalipith थापून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाडही हे थापू शकतात. आता हे पहा, इथे आपलं हे जे thalipith आहे हे छान थापून झाले. आता यामध्ये एक छोटंसं होल करून घेतलं, जेणेकरून thalipith सगळ्या बाजूने छान भाजलं जाईल. तव्यावरती थोडं तेल टाकून घेतलं. तवा आधी कडकडीत गरम करून घेतला, कारण लोखंडी तवा आहे, आणि त्यावर तेल टाकून घेतलं. असं केल्यामुळे तवा नॉनस्टिक होतो आणि याला अजिबात thalipith चिकटत नाही. आता thalipith ह्या तव्यावरती टाकून घेतलं. रुमाल अगदी अलगद असा काढून घ्यायचा. आता मध्यम गॅसवरती हे जे thalipith आहे हे आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने साधारण अर्धा मिनिटं thalipith भाजून घेतल्यानंतर thalipith पलटून घेतलं. मागच्या बाजूने सुद्धा अर्धा मिनिटं भाजून घेतलं. आता अशाच प्रकारे हे thalipith आलटून पालटून आपल्याला भाजायचंय. चमच्याने म्हणा किंवा एखाद्या कापडाने हे प्रेस करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने छान खमंग असं भाजलं जाईल. हे पहा, अशा प्रकारे हे जे thalipith आहे हे मी इथे भाजून घेते. आता या थालीपीठामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही सुरुवातीपासूनच थोडं थोडं तेल सोडू शकतात, म्हणजे thalipith छान खरपूस असं तयार होतं. पण मला खूप जास्त तेल ह्याच्यावरती टाकायचं नाहीये, म्हणून मी आधी thalipith व्यवस्थित भाजून घेतलं आणि आता याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते. तर साधारण अर्धी पळी भरेल, छोटी पळी, अर्धी पळी भरेल एवढं तेल टाकून घेतलं आणि हे तेल पसरून घेतलं. आता thalipith उलटून घेतल्यानंतर ह्या बाजूने सुद्धा अर्धी पळी तेल टाकून घेतलं आणि हे तेल ह्या थालीपीठावरती पसरून घेतलं.
आता इथे आपलं thalipith तयार आहे. आता खूप जास्त भाजायची गरज नाहीये, thalipith ऑलरेडी खूप छान भाजलं गेलंय. तर आता फक्त एक वेळा हे thalipith आपण पलटून भाजून घेऊ, म्हणजे हे जे तेल आपण ह्याच्यावरती टाकलंय ते छान thalipith शोषून घेईल. आणि तुम्ही बघू शकताय तिथे आपलं हे अगदी छान असं thalipith तयार झालेलं आहे.
इथे एका ताटामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यात एक वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर मी बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ, तीळ, धने पावडर, आमचूर पावडर आणि आल्याचा किस. हे सगळं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी इथे साधारण 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा इथे तयार आहे. आता ह्या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आधी एक छोटीशी पारी लाटून घेतली, त्याला तेल लावून आपण जशी चपाती बनवतो त्या पद्धतीने दुमडून घेतलं किंवा त्याची घडी करून घेतली. आता पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हलक्या हाताने मी हा पराठा छान लाटून घेते. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण हा पराठा लाटू शकतो. तर इथे हा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. तव्यावरती हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घेतला. हा पराठा भाजताना सुद्धा शक्यतो तेलाचा वापर करा, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मेथीचा पराठा इथे तयार आहे. एक मध्यम आकाराचा बीट घेतलाय, त्याचं साल काढून ते अशा प्रकारे किसून घेतलंय. आता किसलेल्या बीटामध्ये आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. इथे मी 5 पराठे बनवते त्या अंदाजाने गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर ह्याच्यात 2 चमचे तीळ टाकून घेतले आणि 1 चमचा ओवा टाकून घेतलाय. तसंच अर्धा ते 1 चमचा लाल तिखट याच्यात टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता याच्यात आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. तूप टाकून घेतल्यानंतर मी हे सगळं एकजीव करून घेते.
हे छान एकजीव झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आपली जशी नेहमीची पोळ्यांची कणिक असते त्याच पद्धतीने फक्त थोडीशी घट्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय आपली ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता आपण याचे पराठे बनवायला घेऊ. आता पराठा लाटून घेण्यासाठी आपण जी कणिक मळून घेतली होती त्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली जी रोजची पोळी असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता ह्या पोळीवरती 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी बटर सुद्धा इथे वापरू शकतात. हे तूप पोळीला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने झिगझॅग मोशनमध्ये ही पोळी फोल्ड करून घेतली. आता ह्या पोळीचा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकतात. आपली जी साधी चपाती असते त्या पद्धतीने पूड करून सुद्धा ही डायरेक्ट लाटून घेऊ शकतात. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा मी जाडसर असा पराठा लाटून घेतलाय. आता हा पराठा भाजून घेण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा. पराठा जाड आहे त्यामुळे मध्यम गॅसवरतीच भाजा, हाय फ्लेमवर भाजला तर तो आतून कच्चा राहील. तर आता पराठा भाजून झालाय, त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं. तुपाऐवजी बटर किंवा तेल सुद्धा आपण टाकू शकतो. आणि 1-2 मिनिटं फक्त दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून हा भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला बीटाचा छान खरपूस पराठा तयार झालाय.
इथे एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात पाव वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. रव्याऐवजी आपण गव्हाचं पीठही टाकू शकतो. 1 चमचा बारीक केलेला ओवा आणि 1 चमचा तीळ टाकून घेतले. अगदी किंचितसं हिंग, त्यासोबत चवीपुरता मीठ, 1 छोटा चमचा जिरं, पाव छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबत 2 ते 3 चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा, 2-3 चमचे बारीक चिरून घेतलेले गाजर आणि 2-3 चमचे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो मी इथे टाकून घेतलाय. यासोबत तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता, जसं शिमला मिरची, पत्ताकोबी किंवा पालक. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे छान एकजीव झालं की यात थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि जसं आपलं डोस्यांसाठीचं बॅटर असतं त्या पद्धतीने हे बॅटर बनवून घ्यायचं. यात गुठळ्या असायला नकोत. आता तुम्ही इथे बघू शकतायत आपलं हे बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. यात कोथिंबीरही तुम्ही टाकू शकतात.
आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर हे जे बॅटर आहे हे थोडंसं घट्ट झालं आहे, कारण आपला रवा जो आहे तो फुलून आलेला आहे. आता पुन्हा हे एकदा एकजीव करायचं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे हे थोडं पातळ होईल. जसं डोस्यांसाठीचं बॅटर असतं तसंच बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. तर हे पहा, आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल पसरून घ्यायचं. आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते 1 ते 2 चमचे ह्या तव्यावरती टाकायचं आणि अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा पातळ याचा डोसा आपण बनवू शकतो. पण ह्यात आपण कांदे, टोमॅटो म्हणजे ज्या भाज्या टाकल्या त्यामुळे खूप जास्त अगदी पेपर डोसासारखा पातळ डोसा लावता येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला हवा तेवढा पातळ आपण इथे हे करून घेऊ शकतो. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हा जो डोसा आहे हा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा टाकताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे हा डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता येतो. जर गॅसची फ्लेम हाय असेल आणि तुमचा तवा जर खूप जास्त तापलेला असेल तर हा डोसा पसरवता येत नाही. तर आता थोडं थोडं तेल टाकून हा मी डोसा छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय हा आपण बेसन पिठाचा डोसा किंवा ढिरटई याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपला हा पौष्टिक असा डोसा इथे तयार झाला आहे.